पुण्यामध्ये हिंदीच बोलायचं, Marathi बोललं तर कामावरून काढून टाकेल असं बोलणाऱ्या शाबाद अहमदला मनसेतर्फे चोप. Marathi कर्मचारी वर्गावर अन्याय करणाऱ्या एअरटेल वाकडेवाडी पुणे येथील शहाबाद अहमद या टीम लीडरला मनसे स्टाईल चोप देण्यात आलेला आहे. Marathi नाही हिंदी बोलायचं, Marathi बोललात तर कामावरून काढून टाकू अशी धमकी देण्यात आली. तसंच पगार न देणं, हिंदू सणांच्या सुट्ट्या न देणं असे विविध आरोप मनसेतर्फे करण्यात आले होते. एक प्रकारे Marathi कामगारांची छळवणूक होत होती, त्यामुळे मनसेनं या टीम लीडरला चोप दिला. पुण्यातील वाकडेवाडी परिसरातली ही घटना आहे. याबाबत मनसेतर्फे प्रतिक्रिया सुद्धा देण्यात आली.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आशिष साबळे पाटील, माझ्यासोबत मनसे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज खराबी आणि तुषार मोरे आणि ही माझी पूर्ण माझ्यासोबत जे आहेत आज हे सगळे एअरटेल कंपनी वाकडेवाडीचे कर्मचारी आहेत. गेले महिन्याभरापूर्वी हे लोक माझ्याकडे तक्रार घेऊन आली होती की तिथे शाबाज अहमद म्हणून असणारा जो टीम लीडर आहे तो आपल्या Marathi पोरांना Marathi सणांना सुट्टी देत नाहीये, त्यांना विकली ऑफ देत नाहीये, त्यांना गेले तीन महिने पगार केला नाही, फ्लोअरवर हिंदीच बोलायचं, त्याला मराठीची काय अलर्जी माहीत नाही. यांनी मला जशी तक्रार केली की बाबा तीन महिने पगार नाहीये, काही लोकांची लग्न ठरली होती आणि घरचे बाकीच्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स होते आणि तरी या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यावेळेला त्यांच्या लिगल टीमशी आणि एच आर लोकांशी मी बोललो की बाबा ह्या मुलांवर अन्याय करू नका, तुम्ही आपली ही Marathi पोरं कामाला येतात तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं पेमेंट थकवतायत, त्यांच्यावर अन्याय करतात, हा कृपया अन्याय करू नका. ही त्यांना विनंती वजा त्यांना सांगितलं होतं, नाही तर आम्हाला यावं लागेल. गेले पंधरा दिवस मी त्यांचे सचिन काय नाव सचिन खर्डी. सचिन खर्डी म्हणून एच आर आहे, त्यांच्याशी मी चर्चा करतोय आणि ते एकच गोष्ट सांगतात की मी दोन दिवसात वरिष्ठांशी बोलतो, चार दिवसात बोलतो, तरी त्यांनी काय तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही. आज शेवटी हे सगळे कर्मचारी त्यांचा पगार मागण्यासाठी ऑफिसला गेले तर त्यांना म्हणला कौन सी भी सेना लेके आओ, तुम मनसे लेके आओ नहीं तो शिवसेना लेके आओ, कौन सी भी सेना लेके आओ, मैं तुम्हारा पेमेंट नहीं करूंगा, फ्लोर पे हिंदी बात करने का मेरे को हिंदी आता नहीं और तुम सब लोग को टर्मिनेट करके मैं मेरे गांव से यूपी से लोग लेके आऊंगा और यूपी वाले सब लोग इधर काम में भरती करूंगा. हे मला समजल्यानंतर मी तात्काळ तिथं गेलो, त्याच्याशी आज चर्चाच करायला गेलतो. आमचे सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष पण आले. आज आम्ही चर्चा करत असताना आजही त्याचा तो ॲरोगेंट स्वभाव तिथं दिसला. त्याला मी विचारलं की बाबा ह्या मुलांचा पगार तू केला पाहिजे आणि यांच्यावर अन्याय नाही केला पाहिजे. तर आजही तो मेरे को Marathi आता नहीं, मैं Marathi बोलूंगा नहीं, आणि त्याचा तो जो काही उपजत ॲरोगन्सी असलेला स्वभाव होता त्याला आम्हाला मनसे स्टाईलला चोप द्यायला लागला. आणि मग त्याला चोप दिल्यानंतर आज सांगितलं सोमवारी यांचे पगार पण यांना जमा झाले पाहिजे, कुठल्याही कर्मचाऱ्याला अन्याय झाला पाहिजे नाही आणि तू पुण्यात आलाय तर तू Marathi बोलायला शिक आणि तू जर परत तिथं अरेरावी केली तर तुला परत एकदा मनसे स्टाईल चोप दिला जाईल. कालची जी घटना ठाण्याला घडली तेव्हापासूनच आम्ही डिस्टर्ब होतो पूर्ण की बाबा आपला Marathi माणूस एकत्र का येत नाही, आपण हिंदू म्हणून एकत्र येत का नाही. म्हणजे आज ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी, उद्योगाच्या ठिकाणी सगळीकडे जर आपण Marathi म्हणून ही हाताची पाच बोटं एकत्र आलो नाही तर आपल्यावर अन्याय होणार आहे. ही येणाऱ्या काळाची गरज काय आपण एकत्र पाहिजे की एखादा माणूस युपी बिहारमधून येतोय शहाबाज अहमद नावाचा आणि तो आपल्या इथल्या Marathi पोरांना सांगतो तुला टर्मिनेट करतो, गावावरनं पोरं आणतो, फ्लोअरवर Marathi नाही बोलायचं, हिंदीच बोलायचं. मग यांची काय मोगलशाही लागली आहे का? हे काय मोगलाई आहे का? त्याच्यामुळे आज त्याला मनसे स्टाईल हा प्रसाद दिलाय. हा आम्ही एक मेसेज पाठवतोय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे की तो जे बोलला कोणसी भी सेना लेके आओ, मनसे लेके आओ नाही तो शिवसेना लेके आओ, म्हणून त्याला आज दिलेला हा एक चोप आहे. आणि हा सबंध महाराष्ट्रात एक मेसेज घ्यायला पाहिजे की परत जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कोणती बी सेना लेके आओ आणि तुम्ही Marathi बोलला नाही तर तुम्हाला मनसे स्टाईल चोप दिला जाणार. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.